टोमॅटोची लागवड करून एक तीन चार दिवस झाले आणि पहिली ड्रेंचिंग कोणती करावी याबद्दल तुम्ही विचार करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी एकदम सायंटिफिकली तुम्हाला सांगणार आहे पहिली ड्रेंचिंग कोणती केली पाहिजे, यामध्ये जे प्रोडक्ट आपण वापरणार आहे ते का वापरणार आहे आणि त्यांचे फायदे आपल्याला टोमॅटोमध्ये काय भेटणार आहे, पूर्ण एकदम प्रॅक्टिकल माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. आज आपण दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी या गावामध्ये आलोय. या ठिकाणी चार ते पाच दिवसाची स्टेज असताना आपण पहिली ड्रेंचिंग घेतली होती. त्यामध्ये आपण ॲग्रिसर्च कंपनीचं कन्सर्ट, प्रोबियॉन आणि Trichoderma या तीन प्रोडक्टची या ठिकाणी ड्रेंचिंग घेतली होती पहिली. आता या ठिकाणी कन्सर्ट, प्रोबियॉन आणि Trichoderma हे प्रोडक्ट आपण या ठिकाणी घेण्यामागचं कारण मी तुम्हाला सांगतो. कन्सर्ट हे एन पी के कॉन्सर्शिया आहे. यामध्ये नायट्रोजन फिक्सिंग, फॉस्फरस सोल्युबलायझिंग आणि पोटॅश मोबिलायझिंग या तिन्ही बॅक्टेरियांचं एक कॉम्बिनेशन आहे. याचा वापर करण्याचा उद्देश असा आहे की बेसल डोसमध्ये आपण विविध नत्रयुक्त एन पी के युक्त खतांचा वापर केलेला असतो, त्यांचं विघटन करून पिकाला लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यासाठी आपण या ठिकाणी कन्सर्ट घेतला आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण कन्सर्ट घेण्याचं असं आहे की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सूक्ष्म जीवसृष्टी बेडमध्ये तयार करण्यासाठी कन्सर्ट खूप चांगलं काम करतं. त्यानंतर दुसरं आपण या ठिकाणी प्रोबियॉन घेतले. आता प्रोबियॉनमध्ये बासष्ट पॉईंट पाच टक्केचं वेगवेगळ्या प्रकारचं अमायनो ॲसिड आपल्याला भेटतं. त्यामुळे या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये चांगली वाढ होऊन पिकाची जी व्हाईट रूट आहे, व्हाईट रूट खूप जबरदस्त डेव्हलप झालेली आपल्याला बघायला मिळते. आणि तिसरं महत्त्वाचं कारण आहे प्रोबियॉन घेण्याचं, ते म्हणजे कन्सर्टमध्ये जे आपण बॅक्टेरिया दिले आहे यांचं एक अन्न म्हणून देखील प्रोबियॉन काम करतं. त्यानंतर आपण Trichoderma या कॉम्बिनेशनमध्ये घेतलंय. तर Trichoderma घेण्याचं कारण काय आहे की या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये रोप लहान असतं, त्याची रोगप्रतिकार शक्ती पण कमी असते आणि या स्टेजमध्ये सॉईल बॉन्ड जे डिसीज असतात, जमिनीतून उद्भवणारे जे काही बुरशी असतात त्यांचा प्रादुर्भाव पण आपल्या टोमॅटोमध्ये होत असतो. त्यामध्ये विशेष करून सांगायचं झालं तर फ्युजेरियम असेल, पिथियम असेल, रायझोक्टोनिया असेल, स्क्लेरोटियम असेल, या बुरशींपासून संरक्षण मिळण्यासाठी प्लस पिकाची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आपण Trichoderma या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये घेतलंय. अशा पद्धतीने आपण हे कॉम्बिनेशन करून याची पहिली ड्रेंचिंग या प्लॉटमध्ये केली आहे. आता मी तुम्हाला एका एकरासाठी याचं आपण किती प्रमाण घेतलं हे पण सांगतो. एका एकरासाठी आपण कन्सर्ट एक लिटर घेतलंय, प्रोबियन एक लिटर आणि Trichoderma एक किलो आपण घेतला आहे. अशा पद्धतीने ड्रेंचिंग केली आहे. रिझल्ट तुमच्या समोर आहे. खूप चांगली वाढ पण झाली आहे, व्हाईट रूट पण चांगली डेव्हलप झाली आहे आणि आतापर्यंत प्लॉटला काळोखी पण खूप चांगली आहे. तुम्हाला पण पहिली ड्रेंचिंग करायची असेल, चांगले रिझल्ट घ्यायचे असेल तर तुम्ही कन्सर्ट, प्रोबियन, Trichoderma ही ड्रेंचिंग घेऊ शकता. धन्यवाद.